नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातील सर्वात मोठी अपडेट घेऊन आलोय आपल्यासाठी आणि राज्याच्या राजकारणातील महत्त्वाचे अपडेट. लोकसभेच्या तोंडावरती अतिशय महत्त्वाची ही घटना आहेत, ज्यामुळे आता लोकसभेचे बिगुल वाजल्यानंतर दिग्गज उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत आणि याच जागेसाठी सर्वात मोठा राडा होतोय. महायुतीमध्ये काही झालं तरी या ठिकाणची ही लोकसभेची निवडणूक संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेली आहे. ती कोणती निवडणूक आहे आणि कोणती लोकसभा जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भारतीय जनता पक्षासोबत जाताना आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना ज्या शिंदे गटाने अजित पवारांच्यावरती आरोप केले होते, आज त्याच शिंदे गटाचे सत्य बाहेर पडलेले आहेत. सत्तेसाठी आणि सत्तेमध्ये मित्र पक्षासाठी आता त्याच अजित पवारांचा प्रचार करण्याची वेळ शिंदे गटावर आलेली आहे. मात्र यामध्ये एक गोष्ट अपवाद ठरते, ती म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी भावजाई नणंद सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामधील ही लढत होणार असतानाच मध्येच सस्पेन्स वाढला, तो म्हणजे विजय बापू शिवतारे शिवसेना फोडण्याचं आणि बंड करण्याचं बीज मीच शिंदेच्या डोक्यात घातलं असं उघडपणे बोलणारे आज त्यांच्याचवरती शिंदे गटाने अजित पवारांचा जर प्रचार करायचा नसेल तर त्यांना या पक्षातून हकालपट्टी केली जाईल आणि ती स्वीकारलेली आहेत विजय बापू शिवतारे यांनी आणि शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत अपक्ष उमेदवार म्हणून ते आता अर्ज दाखल करणार आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.